ज्ञानमार्गानं भक्ती करता येते. एक सोपं सांगते तुम्हाला, पहा, कर्ममार्गानं जी भक्ती केली जाते ती भक्ती काय आहे, ज्ञानमार्गानं जी भक्ती केली जाते ती भक्ती काय आहे, आणि या ठिकाणी उपासना मार्गाने जी भक्ती केली जाते ती नेमकी काय आहे, त्याचं उत्तर सुरुवातीला आपण पाहूया आणि मग आपण काय केलं पाहिजे ते आपण या ठिकाणी उत्तर शोधूया. मला सांगा, एखादी बाई आपल्याकडं लग्न करून आपल्या गावामध्ये आली, बरोबर आहे? लग्न करून आल्याच्या नंतर तिची सुरुवातीच्या कालखंडामध्ये एक धारणा असते, काय? आपण आपल्या पतीच्या धाकामध्ये असलं पाहिजे. बोला पटकन, बरोबर आहे का चूक आहे? टेन्शनमध्ये आहेत का तुम्ही? हा, बोलत चला माझ्याबरोबर. लग्न करून आल्यानंतर एखादी स्त्री ज्या वेळेला आपल्या गावामध्ये येते, वारकरी बाबा, त्या वेळेला त्या बाईची धारणा असते काय, आपण त्या मालकाची कोणीतरी लागतोय, आपण तो मालक म्हणेल ते आपण केलं पाहिजे, आपले घरचे जसे सांगतील तसं आपण वागलं पाहिजे, त्यांची जी इच्छा आहे ती आपण या ठिकाणी पूर्ण केली पाहिजे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये त्या असलेल्या स्त्रीची धारणा असते का मी त्या मालकाची कोणीतरी लागते, मी त्याचं काम केलं पाहिजे, बरोबर आहे ना? पण आता ऐका, लग्नाला दहा पाच वर्ष झाले का मग असं म्हणतात बाबा तिची डेअरिंग वाढते. तुमचं काय मत आहे? <laughs> बोला बोला, तिची डेअरिंग वाढते. आता तिची धारणा बदलून जाते. का बरं? प्रामाणिकपणे केलेला तिचा प्रपंच असतो, प्रामाणिकपणे तिनं ते घर सांभाळलेलं असतं, मुला लेकरांना घर या ठिकाणी तिने जन्म दिलेला असतो आणि त्यानंतर मात्र ज्या वेळेला तिला आता कळतं काय प्रपंचामध्ये माझं अस्तित्व आता तयार झालंय, मग सुरुवातीला जी या ठिकाणी पतीला माझं म्हणत होती, आता ती असं म्हणत नाही नवरा माझा आहे, अं, ती आता असं म्हणत नाही मी त्याची कोणीतरी लागते. आता तिला एकच माहिती आहे. हे कळतं का तुम्हाला? इकडे इकडं हे कळत असेल हा, हे कळतंय तुम्हाला. ऐका, आता तिची धारणा बदलली, आता तिला माहिती आहे का मी जे काही सांगणार आहे ते माझ्या मालकाला ऐकावं लागणारच आहे. आता या ठिकाणी मालक माझा झालेला आहे, आता माझ्या म्हणण्यानं माझ्या मालकाला चालावं लागणार आहे. पण आता पुढं ऐका, सुरुवातीच्या कालखंडामध्ये ती त्याच्या मनानं राहते, पुढं गेल्यानंतर तो बिचारा तिच्या मनानं राहतो आणि काही वर्षानंतर या ठिकाणी लग्नाला पन्नास साठ वर्ष होतात आणि मग वयस्कर आजी आजोबा एखाद्या गार्डनमध्ये कुठंतरी बसतात आणि मग ते बिचारे आजोबा या ठिकाणी आपल्या आजीला सांगत असतात, बाई ग, आता तुझ्यात आणि माझ्यात काही फरक राहिलाय का? फक्त हे कळण्याकरता पन्नास साठ वर्ष जावी लागतात, ते पण खरे बरं का. हां, म्हणजे नंतर कळतं का त्याच्यात तिच्यात आणि माझ्यात काही फरक नाही, पण तोपर्यंत मात्र या ठिकाणी हे सूत्र अशी चालू असतात. ऐका, लग्न करून आल्यानंतर ज्या वेळेला ती आपल्या मालकाचं ऐकत होती त्यावेळेला तिच्या अंतःकरणामध्ये जी धारणा होती त्याला कर्ममार्ग असं म्हटलं जातं. इकडं आल्यानंतर मी कोणीतरी देवाची लागते, मी कोणीतरी देवाचा लागतो आणि मी माझ्या देवाचं ऐकलं पाहिजे. आज भक्ती करतोय माणूस, का करतोय? कारण प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भीती आहे, उद्या जर माझं काहीतरी झालं आणि मी जर देवाकडे गेलो तर देवाला मला काही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, बरोबर आहे ना? संत आपल्याला असं सांगतात की कर्ममार्गाने केलेली भक्ती आहे, आपण त्याचे कोणीतरी लागतोय. ताई, काय लागतो आपण देवाचे? एक सोपं सांगते, भगवंतानं देताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिल्या. यादी पाहायची असेल तर इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, the God has given so many things to us. भगवंतानं देताना आपल्याला खूप साऱ्या गोष्टी दिल्या. काय काय दिलं ताई?
ऐका, मला तरी असं वाटतं की नरदेहासारखं मौल्यवान या ठिकाणी देह तुम्हाला आम्हाला दिला, याच्यापेक्षा देवानं आपल्याला काय द्यायला पाहिजे होतं. एक सांगू तुम्हाला, ह्या देहाची किंमत काय असते हे जर तुम्ही आम्हाला विचारलं तर मी तुम्हाला एक उदाहरण देईल. ऐका, if you wants to change your eyes, you have to pay at least five lakh rupees to the hospital. If you wants to change your kidney, you have to pay at least ten lakh rupees to the hospital. If you wants to change your heart, you have to pay at least twenty lakh rupees to the hospital. काय मत आहे तुमचं? बोला पटकन. कळलं ना तुम्हाला पण? इकडं बघा, सांगते तुम्हाला. एखाद्या डॉक्टरकडे तुम्ही गेलात आणि डॉक्टरनं जर तुम्हाला सांगितलं, आई तुमचे डोळे खराब झाले, मोठं ऑपरेशन करावं लागणार आहे, पाच लाख रुपये खर्च आहे. एखाद्या डॉक्टरनं तुम्हाला सांगितलं, दादा तुमची किडनी खराब झाली, डायलिसिसची मोठी प्रक्रिया करावी लागणार आहे, तुम्हाला दहा लाख रुपये खर्च आहे. एखाद्या डॉक्टरनं तुम्हाला सांगितलं हृदयामध्ये ब्लॉकेज आहेत आणि ते काढण्याकरता तुम्हाला वीस लाख रुपये खर्च आहे. डॉक्टर जितके पैसे मागतात, प्रामाणिकपणे सांगा, तितके आपण डॉक्टरला देतो की नाही? बोला पटापटा, देतो की नाही? बरं मला सांगा, डॉक्टर जे काही पार्ट आपल्यामध्ये टाकत असतात किंवा जे काही पार्ट आपल्यामध्ये ते लावत असतात, ते पार्ट ओरिजिनल असतात की आर्टिफिशियल? आर्टिफिशियल असतात, बरोबर की नाही? भगवंतानं देताना तुम्हाला आम्हाला हे सगळं ओरिजिनल दिलं. डॉक्टर नकली पार्ट देतो तरी सुद्धा आपण त्याला असली या ठिकाणी काय करतो, पैसे देत असतो. पण मला एकच तुम्हाला सांगायचंय, देवानं या ठिकाणी जर आपल्याला असली शरीर दिलंय, मग त्याला आपण नकली भक्ती दिली पाहिजे का? नाही, नाही, नाही. मग आपण या ठिकाणी शंभर टक्के त्याला योगदान दिलंच पाहिजे. कारण तुकोबाराय आपल्याला सांगतात, जेने हा जीव दिला दान, तयाचे करील चिंतन, जगज्जीवन नारायण गाईल गुण तयाचे, गाईल गुण तयाचे. ज्यांना आपल्याला हा नरदेह दिला, आपण त्याचं भजन केलंच पाहिजे. बोला पटकन, आपण त्याचं भजन केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
कळालं तुम्हाला? हा कर्म मार्ग आहे जो तुम्हाला आम्हाला इथं करावा लागतो. सांगेल मी तुम्हाला, काही लोक कर्माला मानत नाही. काही लोकांना वाटतं कशा करता हे विधी करायचे, काय गरज आहे हे सगळं करायचे, कुणी सांगितलं हे सगळं करायचं. काही लोकांचा असा प्रश्न आहे, ताई माणूस गेला म्हणजे सगळं संपलं, त्याच्या मागं आपल्याला एवढं सगळं कुणी करायला सांगितलं. पण शास्त्रानुसार आपल्याला दोन कर्म करायला सांगितली. किती? दोन कर्म. पहिलं आहे त्याला निषिद्ध कर्म म्हणतात आणि दुसरं कर्म आहे त्याला विहित कर्म म्हणतात. निषिद्ध कर्म माणसानं कधी करू नये आणि विहित कर्म माणसानं केल्याशिवाय कधी राहू नये. आता ऐका, विहित कर्मामध्ये परत चार प्रकार केले गेले. बोला पटकन, किती?
चार.
चार प्रकार केले गेले. पहिलं कर्म आहे त्याला काम्य कर्म म्हटलं जातं, दुसरं कर्म आहे त्याला प्रायश्चित्त कर्म म्हटलं जातं, तिसरं कर्म आहे त्याला नित्य कर्म म्हटलं जातं आणि चौथं कर्म आहे त्याला नैमित्तिक कर्म असं म्हटलं जातं. तुम्ही म्हणा ताई आम्हाला यातलं काही कळालं नाही, थोडं स्पष्ट करून सांगा म्हणजे आमच्या लक्षात येईल. ऐका आता इकडं पहा, पहिलं कर्म आहे त्याला काम्य कर्म असं म्हटलं जातं. लग्न झाल्यानंतर पुत्राच्या प्राप्तीकरता जे कर्म आपण सगळे करतो त्याला या ठिकाणी काम्य कर्म असं म्हटलं जातं. संसार वाढला पाहिजे, संसाराची व्याप्ती वाढली पाहिजे, तो निसर्गाचा नियम आहे, म्हणून ते कर्म तुम्हाला आम्हाला करावं लागतं. चला पुढे दुसरं कर्म आहे, पहा तुम्ही या ठिकाणी दुसरं कर्म आहे त्याला प्रायश्चित्त कर्म असं म्हटलं जातं. आता बसलेले लोक म्हणतील, ताई आम्हाला काय गरज आहे प्रायश्चित्त करायचे, आम्ही कुठे एखादं पाप केलंय का, आम्ही कुठं कोणाचा खून केलाय का, आम्ही कुठं दरोडे घातलेत का, आम्हाला काय गरज आहे एक प्रायश्चित्त कर्म करायची? तर मला इथं बसलेल्या चरोलीमधल्या सगळ्या लोकांनी सांगा, ऐका, रस्त्यानं चालता चालता कितीतरी किड्या मुंग्या आपल्या पायाखाली चिरडले जातात. बोला बोला पटकन, खरंय का खोटंय?
बरोबर, खरं आहे.
मग तुम्हाला नेमकं काय वाटतं? मला बसलेल्यांनी सांगा, तुम्हाला नेमकं काय वाटतं? आपल्या पायाखाली चिरडल्या गेलेल्या किड्या मुंग्यांचा जो काही घात आपल्याकडनं होतोय याचं बिल कुणाच्या तरी नावानं निघत असेल ना? नाही कळलं तुम्हाला? त्याचं बिल कुणाच्या तरी नावानं वैकुंठामध्ये निघत असणार आहे ना दादा? मग ते बिल आपल्या नावानं येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्याकरता आपल्याला आपल्या केलेल्या कार्याकरता प्रायश्चित्त कर्म करावं लागतं. सोपं सांगू तुम्हाला, इकडं पहा सगळेजण. याज्ञवल्कांचं असं मत आहे, याज्ञवल्क म्हणतात माणसानं कधी खोटं बोलू नये. ऐका बरं का, याज्ञवल्क म्हणतात माणसानं कधी खोटं बोलू नये, पण यत कदाचित एखाद्या चांगल्या गोष्टीकरता तुम्हाला खोटं बोलायची वेळ आली तर मग मात्र त्याचे दोष तुम्हाला लागू नये असं जर वाटत असेल तर याज्ञवल्कांनी आपल्याला त्याच्याकरता पर्याय सांगितला. ते असं म्हणतात की जर तुम्ही या ठिकाणी तुळशीला स्पर्श केला आणि जर तुम्ही या ठिकाणी तुळशीला स्पर्श करून जर खोटं बोललात तर त्याचे खोटं बोलल्याचे दोष तुम्हाला लागत नाही. पण वेळेअभावी तुम्हाला जर खोटं बोलायची वेळ आली तर, नाहीतर कीर्तनातून प्रवचनातून घेऊन जा, दिवसभर खोटं बोला आणि रात्री येऊन तुळशीचा पाया पडा, असं काही अजिबात करायचं नाही. वेळेअभावी जर तुम्हाला एखाद्या चांगल्या कामासाठी खोटं बोलायचं असेल तर तुम्ही हे कर्म करू शकता. याज्ञवल्कांचं असं मत आहे. कल्पना करा, आपण रस्त्यानं चाललोय, आपल्या हातामध्ये गाडी आहे, वाहन आहे आणि मग एखादी गाडी चालवत असताना आपल्या गाडीखाली एखादं कुत्रं आडवं गेलं, आपल्या गाडीखाली एखादा साप आडवा गेला, आपल्या गाडीखाली एखादं बाबा मांजर आडवी गेली. मग आता मला सांगा, याच्यामध्ये त्या व्यक्तीची बिचाऱ्याची काही चुकी असते का? बोलत नाही का तुमच्याकडं?
नाही.
हा बोला पटापटा, त्याची काही चुकी असते का? काही चुकी नाही बाबा त्याची. पण आता ऐका, पण मग त्या व्यक्तीला त्याचे दोष लागू नये असं जर याज्ञवल्क म्हणतात तुम्हाला वाटत असेल, कळत न कळत आपल्याकडनं ते पाप घडलं, कळत न कळत एखाद्या प्राण्याची आपल्याकडनं हत्या झाली तर मग त्याचे दोष लागू नये याच्याकरता याज्ञवल्कांचं मत आहे तुम्ही गाईला स्पर्श केला पाहिजे. जर तुम्ही गाईला स्पर्श केला तर गाय हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानली जाते. का मानली जाते? त्याच्या मागचं हे कारण आहे. कळलं ना तुम्हाला गाईचं दर्शन का घेतलं पाहिजे? ऐका, त्या गाईला जर तुम्ही स्पर्श केला तर ते दोष तुम्हाला लागत नाही. हे प्रायश्चित्त कर्म आहे का जे तुम्हाला आम्हाला करावं लागतं. कधीतरी देवासमोर आपण गेलं पाहिजे, कधीतरी देवाला आपण असं सांगितलं पाहिजे, देवा माझ्या पायानं आतापर्यंत नको तिथं गेले असतील, माझ्या हातानं नको ते काम केलं असेल, ए देवा माझ्या कदाचित डोळ्यानं नको ते पाहिलं असेल, माझ्या कानानं कदाचित नको ते ऐकलं असेल, माझ्या मुखातून कदाचित कुणाचा तरी अपमान झाला असेल, मग देवा या सगळ्यामधनं माझी या ठिकाणी सुटका तू केली पाहिजे, याचे दोष मला लागू नये याच्याकरता आपल्याला जे कर्म करावं लागतं त्याला प्रायश्चित्त कर्म असं म्हटलं जातं. कुणी केलं ताई प्रायश्चित्त कर्म? राजा परीक्षितीनं या ठिकाणी प्रायश्चित्त कर्म केलं होतं. ऐका तुम्ही आता सगळेजण, सातव्या दिवशी येऊन तक्षक नावाचा सर्प या ठिकाणी तुला दंश करेल असं ज्या वेळेला परीक्षितीला सांगितलं, घाबरला आहे परीक्षित. काय झाला? घाबरला. ऐका, परीक्षितीला भीती वाटली, तहानेचं निमित्त झालं. कशाचं? तहानेचं निमित्त झालं. मेलेला सर्प साधूच्या गळ्यामध्ये टाकला. रागामध्ये रागामध्ये मेलेला सर्प साधूच्या गळ्यामध्ये टाकला आणि आपली तपश्चर्या भंग झाली म्हणून साधूकडनं त्याला शाप मिळाला. परीक्षित, सातव्या दिवशी तुला मरावं लागणार आहे. ऐका बरं का, घाबरलेला परीक्षित येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला विचारत होता, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे, काय खंड येईल कर्म. कुणीतरी मला सांगा, माझं कर्म मी कसं काय चुकवू शकतो? मला मिळालेला जो शाप आहे याच्यातनं माझा उद्धार कसा होईल? माझी याच्यातनं सुटका कशी काय होईल? कुणी म्हणायचं परीक्षित एक काम कर, तू ना दान पुण्य कर. आणि मग त्यानं सांगितलं का हो, दानानं मला मोक्ष मिळेल का? म्हणले गॅरंटी नाही. मग कुणीतरी म्हणलं एक काम कर ना परीक्षित, तू योग कर, तू याग कर, एखादा यज्ञ मांड. पण मग पुन्हा कुणीतरी म्हणत होतं, ए परीक्षित, तू यज्ञ करशील पण यज्ञानं मोक्ष मिळतो असं अजिबात नाही. का बरं? योग याग विधी येणे नव्हे सिद्धी, हा त्यानं मोक्ष मिळतो असं ज्ञानोबाराय म्हणले गॅरंटी देता येत नाही. कुणी म्हणायचं परीक्षित जप कर, जप. काय म्हणायचं? इकडे इकडं माझ्याकडे पहा, काय कर?
जप.
जप कर. आता मला इथं बसलेल्यांनी सांगा, सातव्या दिवशी ज्याचं मरण आहे आणि सातव्या दिवशी ज्याला मृत्यू समोर दिसतोय त्याचं खरंच जपामध्ये लक्ष असेल का? बोला ना पटकन.
नाही नाही.
सातव्या दिवशी मरण आहे दादा समोर आणि त्याला जप करता येईल का? अहो नाही करता येत. अहो ते मरण तर जाऊ द्या, मी सोपं करू तुम्हाला. आता मी जर तुम्हाला म्हटलं ना, मी तुमच्या हातामध्ये एकशे आठ मण्याची माळ देते, सगळ्यांनी एक काम करायचं, कुणी कुणाकडे.